आज घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन झालं असून प्रसिद्ध मराठी अभिनेते सुबोध भावे यांनी त्यांच्या घरी पर्यावरणपूरक बाप्पाची प्रतिष्ठापना केली आहे. सामाजिक संदेश देणारा देखावा सादर करत त्यांनी सामाजिक भान जपल्याचं समोर आलंय. आमच्या प्रतिनिधी पूजा मालुसरे यांनी आज सुबोध यांच्या घरच्या गणपतीचे दर्शन घेऊन त्यांच्याशी खास बातचीत केली आहे.
नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकटमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. त्यानिमित्ताने आपण सुबोध भावे यांच्या घरी आलो आहोत. त्यांच्या इथे आपण पाहतोय गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. आगळा वेगळा असा देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. नेमकं या देखाव्यातून त्यांना काय संदेश द्यायचा आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुम्हाला जो हा देखावा आहे त्यामध्ये तुम्हाला काय संदेश देणार आहात?
हा देखावा माझ्या मुलांच्या कल्पनांमधनं साकारला आहे. माझ्या भावाचा मुलगा आणि माझी दोन मुलं, की कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पामध्ये स्पर्धा लागते की पृथ्वीला लवकरात लवकर कोण प्रदक्षिणा घालेल. कार्तिक स्वामी स्वतः निघतात पृथ्वीला प्रदक्षिणा घालायला आणि गणपती बाप्पा मात्र स्वतःच्या आईवडिलांभोवतीच 3 प्रदक्षिणा घालतात. तर याच्यातनं संदेश असा दिला त्यांनी की माझ्यासाठी माझं संपूर्ण विश्व, माझं जग म्हणजेच माझे आईवडील आहेत. मला असं वाटतं गोष्ट छोटी आहे पण संदेश खूप मोठा आहे.
हा देखावा तुम्ही पण मदत केली आहे का फक्त?
नाही नाही नाही, हे सगळं माझ्या मुलांनी केलं आहे. सुनीतच्या मुलांनी केलं आहे आणि मनीषा आणि मंजिरीनी केलं आहे.
पुण्यात गणेशोत्सव तुम्ही लहानपणापासून पाहताय, काय बदल तुम्हाला वाटतोय आत्ताच्या गणेशोत्सवामध्ये आणि पहिल्याच्या गणेशोत्सवामध्ये?
नाही, बदल तर खूप झाले आहेत. आता त्या DJ आणि लेझरमुळे त्याचा उन्माद खूप वाढला आहे. मला असं वाटतं लोकांना त्रास देणारा उत्साह किंवा उत्सव असला नाही पाहिजे, तर सगळ्यांना सामावून घेणारा, प्रत्येकाला आनंद देणारा, प्रत्येकाला जगण्याची ऊर्जा देणारा विचार एकमेकांपर्यंत पोहोचवणारा उत्सव असला पाहिजे. आणि त्या दृष्टीने बरीच मंडळं कार्यरत आहेत, पण अनेक मंडळांनी त्याच्यामध्ये हिरिरीने येऊन आपला उत्सव एक आदर्श उत्सव कसा होईल हे बघणं आणि त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
Maharashtra सह देशभरातून लोक पुण्यात मिरवणुका पाहायला येतात, गणपती पाहायला येतात, त्यांना काय संदेश देतात?
काय नाही, आवर्जून या, पुण्यात तुमचं स्वागत आहे. गणेशोत्सव पाहायला आलात तर आवर्जून सगळ्या मंडळांचे देखावे बघा. फक्त या सगळ्यामध्ये स्वतःची काळजी घ्या.